एंजल स्कूल व आदर्श हायस्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव पडला पार कल्याणपूर्व चिंचवड येथील बावीस एकर कोला मैदानात एंजल स्कूल व आदर्श हायस्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्सवपूर्ण वातावरणात पार पडला या क्रीडा स्पर्धेत शाळेच्या प्राथमिक व माध्यमिक अशा जवळपास हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता या स्पर्धेची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश व सरस्वती पूजनाने झाली विद्यार्थ्यांचा मार्च पास्ट काढण्यात आला यानंतर चेअरमन सुरेश म्हात्रे यांच्या पत्नी यांच्या हस्ते खेळाचे प्रतीक असलेली मशाल पेटून दौडवण्यात आली सामूहिक राष्ट्रगीत झाल्यानंतर जल्लोष साजरा करण्यात आला यानंतर प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक ढोल लेझिमचा खेळ सादर केला पारंपरिक खेळासह पाश्चिमात्य गाण्यावर देखील विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कार सादर केले यानंतर प्रत्यक्षपणे खेळाला सुरुवात करण्यात आली मोठ्या शिक्षकांच्या माध्यमातून शर्यतीसह इतर खेळ खेळवण्यात आले या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी आज शाळेतील पुस्तकातून बाहेर पडत मैदानातील धूळ उडवून रेश पार करून शर्यतीत आपला वेग दाखवून दिला विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांना मेडल्स देऊन गौरविण्यात आले तिसऱ्या क्रमांकावर ब्रॉन्झ दुसऱ्या क्रमांकावर सिल्वर तर विजेत्या खेळाडूला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गोल्ड मेडल देण्यात आले एंजल स्कूल व आदर्श हायस्कूल आयोजित वार्षिक क्रीडा महोत्सवाला प्रमुख अतिथी म्हणून प्रो कबड्डीचा प्रसिद्ध खेळाडू निलेश साळुंके तसेच कुस्ती व कबड्डीचे राष्ट्रीय पंच सुभाष ढोणे उपस्थित राहिले होते त्याबरोबर इतरही अनेक सामाजिक कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती लाभली होती या निमित्ताने शाळेचे अध्यक्ष सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते मान्यवरांना सन्मानित करण्यात आले विद्यार्थ्यांनी मैदानावर दाखवलेली कसब पाहून शिक्षक देखील भारावून गेले होते दरम्यान विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर मैदानात देखील आपली छाप सोडता यावी तसेच त्यांच्यातील खेळ आणखीन पुढे जावा यातून खेळाडू घडावेत यासाठी आम्ही हा क्रीडा महोत्सव भव्य दिव्य बनवित असल्याच्या भावना शाळेचे विश्वस्त जगन्नाथ नेमाणे सर यांनी व्यक्त केल्या गुड मॉर्निंग एव्हरी वन टुडे अवर स्पोर्ट्स इज गोइंग ऑन इन इन द ग्राउंड दॅट इज ट्वेंटी टू एकर कोला ग्राउंड Which is behind our school? We are from Adarsh English High School. I am the headmistress of Adarsh English High School of Secondary Section. Today we are here. The sports event. This is the first time we have arranged like the sports in a big e like an event. And all the students are in the spirit and playing like friendly moment. Everyone are playing like a friendly moment. And our chairman and the founder of our school, Mr. Suresh Matresar, sir, has arranged so great. And uh, what to say? That the, the words are not there to say what he has uh, arranged for us. So we are very happy to be here and all the students are also very happy. Thank you. Good morning everyone. Myself, Sujata Vajendrajattap, HM of primary section of Angel English School i'm very happy and glad today seeing the positive and energetic response which we have getting from our parents students as well so you can see the big round the first time our school, uh, the founder of our school, Angel English School, Mr. Suraj Sir had organized such a big event, a sports event. We are very happy, and also we have done also responsibility more because first time the students are performing in huge ground as you can see. Uh, like I really thank to the parents and the students, even parents still they are waiting and seeing their uh, students' performance. I really thank to our uh, founder of our school, Mr. Suresh Matre sir, all the arrangement, our supervisors, all of the HM team, in-charge team, all the teaching and non-teaching staff, all are uh, doing their hard work and we are very means we are very surprised and uh, like uh, such a big event and uh, in the morning till our fingers were crossed बट वन्स दॅज स्टार्टेड ऑल द डान्सिंग ऑल द यर गर्ल्स विथ इट सो वी आर रिलॅक्स अँड वी आर वेरी मच हॅपी अँड मोर बूस्ट वी वॉट इट फ्रॉम दॅन अँड आय विश मे द बेस्ट वन बीन अँड लाईक दिस मो इवंट्स यू कॅन एबल टू सी इन आर स्कूल थँक्यू सो मच सर नमस्कार माझे नाव वैष्णवी पाटील मी इयत्ता धाबी असे विद्यार्थिनी तिथे विविध खेळ खेळांची स्पर्धा आयोजित केलेली आहे स्पोर्ट्स इव्हेंट्स ॲन्युअल स्पोर्ट्स इव्हेंट्स आदर्श इंग्लिश हायस्कूल यांनी आयोजित केलेली आहे माननीय सुरेश म्हात्रे सर यांचा मी खूप आभार करते का आभार मानते कारण त्या त्यांनी नि आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना एक संधी दिली कसली संधी दिली ती नियम जाणून घ्यायची व आमची शारीरिक क्षमता आहे ती शारीरिक क्षमता वाढवण्याची आम्हाला एक संधी दिली आणि ह्या हा जो कार्यक्रम आहे वेगवेग बे, बे, वेगवेगळ्या स्पर्धांचा खेळ स्पर्धांचा तो तीन दिवस चालतो या तीन दिवसासाठी मी खूप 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 उत्साही आहे इथं तुम्ही इथं सर्वे विद्यार्थी त्यांच्या मुखावर एक छानसा आनंद दिसून येतो कारण ते या खेळासाठी खूप आनंदी आहेत खूप आनंदी आहे आणि इथे जे मुलं जे विजेते आहेत त्यांना शुभेच्छा देते आणि जे हारले आहेत त्यांना मी असं बोलते की आ, हा हा हारल्याने काहीच होत नाही ते तुम्हाला सांगतात की तुम्ही त्याचा प्रयत्न करता आणि तुम्ही पुढच्या वेळी परत तुम्ही ट्राय करू शकता परत तुम्ही पुन्हा प्रयत्न करू शकता थँक्यू गुड मॉर्निंग माय सेल्फ धनश्री महेश देकर फ्रॉम स्टँडर्ड फोर्थ अँड डिव्हिजन ए टु डे फॉर ऑर अंडर स्कूल एंड परस इज अ गिदय टूडे इस फेवरेट डे फॉर ऑल स्टूडेंट्स एज स्पोर्ट्स टीचर्स टू वर्क हार्ड एंड पुशാവर लिमिट टिच अ न्यू हाय आय पील that स्पोर्ट्स एंड गेम्स अँ नेसेसरी फॉर एल ओवरऑल ग्रोथ अँड डेवलपमेंट ॲम वेरी है ते एंड एक्सेप्टेड एंड ऑसो रेडी फोर रनिंग रेस अँड लेवन हाई स्कूल रेस थँक्यू थँक्यू व्हेरी मच सर शरद छिंदेन sa संत दिवाडकर अडिराज मिडिया कल्याण